I News.
Baglan तालुक्यातील खमताणे गावात दहा वर्षीय बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या अमानुष प्रकाराने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. सोमवारी उघडकीस आलेल्या या गंभीर प्रकाराविरोधात नाशिक, धुळे तसेच परिसरातील विविध तालुक्यातील नाभिक समाजाच्या संघटनांसह इतर समाज घटकांनी एकत्र येत बुधवारी सटाणा पोलीस स्टेशनवर भव्य विराट मोर्चा काढला. हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झालेल्या या मोर्चातून आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची तसेच पीडित मुलगी व तिच्या कुटुंबाला तात्काळ पोलीस संरक्षण देण्याची जोरदार मागणी करण्यात आली. पीडित बालिकेवर गावातील एका पंच्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिकाकडून वारंवार अत्याचार झाल्याची तक्रार पीडितेच्या आईने सटाणा पोलिसात दाखल केली आहे. तक्रारीनुसार झालेल्या या अत्याचारामुळे गावात तसेच संपूर्ण परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आज दिवसभर नाभिक बांधवांनी आपापले व्यवसाय बंद ठेवलेत. संत सेना महाराज मंदिरापासून निघालेल्या मोर्चात नाभिक समाजासोबत इतर सर्व समाज घटकांच्या नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मुख्य रस्त्यावरून मोर्चा मार्गक्रमण करीत थेट पोलीस स्टेशनवर धडकला. तेथे मोर्चेकऱ्यांनी तीव्र घोषणाबाजी करत न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू राहील असा इशारा दिला. यात अटकेत असलेल्या आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडित मुलगी व तिच्या कुटुंबाला ताबडतोब पोलीस सुरक्षा द्यावी, निष्पक्ष, सखोल व जलद तपास करून दोषींना कडक शिक्षा द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. सामाजिक कार्यकर्ते सुनील महाराज यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना सटाणा येथे येऊन प्रकाराची पाहणी करावी व पीडितेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली. तर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष लालचंद सोनवणे व भाजपा युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष मंगेश खैरनार यांनीही कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस प्रशासनाने तात्काळ पार पाडावी असे स्पष्ट केले. निवेदन स्वीकारताना पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी मोर्चेकऱ्यांना आश्वासन दिले की प्रकरणाचा खोलवर तपास केला जाईल, फॉरेन्सिक टीमची मदत घेतली जाईल आणि कोणालाही संरक्षण किंवा पाठराखण केली जाणार नाही. कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असेही त्यांनी नमूद केले.
ऐकून घ्या, कालची जी घटना घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. अशी घटना अशी घटना घडायला नाही पाहिजे होती, परंतु ती घडला घडलेली आहे, ती अतिशय निंदनीय आहे. त्यासाठी तुम्ही सगळे इथे जमलेले आहेत. सदर घटनेसंबंधी सटाणा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकाहत्तर ऑब्लिक पंचवीस गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लैंगिक अत्याचार पॉक्सोप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सगळे सिरियस कलम मी लावलेले आहेत या गुन्ह्यामध्ये. आरोपी कुठल्याही परिस्थितीत सुटणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी माझी राहणार आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये पीडित जी मुलगी आहे त्या मुलीचं आता मी मेडिकलसाठी तिला पाठवतो आहे. मेडिकल वगैरे करून जो माझ्याकडून तपासामध्ये जे करण्यासारखं आहे त्याच्यासाठी मी फॉरेन्सिक टीम, एक्सपर्ट टीम बोलवलेली आहे. फॉरेन्सिक तुम्ही बघितलं असेल सगळ्यांनी, फॉरेन्सिकची एक्सपर्ट टीमसुद्धा याच्यामध्ये महत्त्वाचा पार्ट करणार आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये कुठल्याही प्रकारची उणीव राहणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी माझी राहणार आहे. आपण कोणत्याही प्रकारचे असं कृत्य करू नका. सगळे शांततेने आलेले तर शांततेने जा आणि पोलिसाला पोलिसाचं काम करू द्या. गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोचराई होणार नाही. पीडित मुलीला शंभर टक्के न्याय मिळेल हा माझा शंभर टक्के प्रयत्न राहील. एवढं बोलतो आणि थांबतो. आपण सगळ्यांनी
नाही बोल द्या ना.
नाही नाही हे बा, ज्या ज्या पद्धतीने कायद्यामध्ये प्रोसिजर दिलेली आहे त्या प्रोसिजरचं मी शंभर टक्के पालन करून ती प्रोसिजर फॉलो करून लवकरात लवकर चार्जशीट कोर्टामध्ये दाखल करण्याचा मी प्रयत्न करील आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर ती फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यासाठी मी वरिष्ठांची याचा पाठपुरावा करून घेणार आहे. ठीक आहे.
ही मुलगी तुमची आहे आणि आता तुम्हाला त्या न्याय द्यायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
ती मुलगी माझी आहे, ते माझी मुली समजूनच मी तिला न्याय देणार. ठीक आहे.
घटनेचे पडसाद नागपूर अधिवेशनातही उमटण्याची शक्यता निर्माण झाली असून तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकाराची माहिती देणार आहेत. आरोपीवर कठोरात कठोर शासन करण्याबाबत ते सरकार दरबारी भूमिका मांडतील अशी माहिती मिळाली आहे. संपूर्ण समाज एकवटलेल्या या निषेधामुळे प्रकरणाची गंभीरता अधिक ठळक झाली असून पीडितेला न्याय मिळवण्यासाठी वातावरण तापत आहे.
I News.